चला, थेट विषयालाच हात घालूया. वय आहे 25, 30, फार तर 35, पण गुडघे ते तर साठीचे झाल्यासारखे वागतायत. असं का होतंय? हे जे कोडं आहे ना, ह्याचंच उत्तर आपण आजच्या या विश्लेषणात शोधणार आहोत.
हा प्रश्न खरंच अनेकांना सतावतो. म्हणजे वय अगदी तरुण आहे, पण गुडघे मात्र सतत कुरकुर करत राहतात. जर असा अनुभव तुम्हालाही येत असेल, तर समजून जा, हे विश्लेषण खास तुमच्यासाठीच आहे.
अच्छा, आता ही लक्षणं जरा ओळखीची वाटतायत का बघा. जिना चढायला लागलं की गुडघ्यातून कटकट असा आवाज येतो किंवा खूप वेळ बसून उठताना तो एक विशिष्ट कट असा आवाज आणि हो, त्यासोबत ती सततची वेदना तर आहेच. यापैकी काहीही होत असेल तर मग हे विश्लेषण शेवटपर्यंत पाहणं अगदी गरजेचं आहे.
आता गंमत बघा, ही समस्या खूप कॉमन आहे, पण याला नॉर्मल समजण्याची चूक करू नका. तरुण वयात गुडघे दुखणं हे खरं तर एक धोक्याचं लक्षण असू शकतं आणि त्याकडे दुर्लक्ष करून अजिबात चालणार नाही. चला तर मग या प्रौढ वेदनांमागे दडलेल्या तरुण गुडघ्यांच्या समस्येचा जरा खोलात जाऊन शोध घेऊया.
बरं, यातलाच एक महत्वाचा मुद्दा. गुडघेदुखीचा त्रास पुरुषांपेक्षा महिलांमध्ये जास्त का दिसतो? कधी विचार केलाय? यामागे काही खास कारणं आहेत, ज्यावर आपण आता जरा बारकाईने नजर टाकणार आहोत.
हे वाक्य हे तर अनेक महिलांच्या अगदी मनातलं आहे. खूप जणी सांगतात की बाळंतपणानंतर, आई झाल्यावर गुडघेदुखी सुरू झाली. पण हा केवळ एक अनुभव नाहीये, यामागे ठोस शास्त्रीय कारणं आहेत.
आणि हे दुसरं तितकंच खरं वास्तव. घरकाम म्हणजे सतत उभं राहणं, खाली वाकणं, धावपळ करणं, या सगळ्याचा भार जातो कुठे? थेट गुडघ्यांवर. आणि गंमत म्हणजे यासाठी वजन जास्त असायलाच हवं असं नाही.
तर मग महिलांमध्ये गुडघेदुखीची मुख्य कारणं कोणती? पहिलं म्हणजे हॉर्मोनल बदल, ज्यामुळे हाडं कमजोर होतात. दुसरं कॅल्शियमची कमतरता, जी प्रेग्नन्सीनंतर तर हमखास जाणवते. आणि तिसरं रोजच्या घरकामाचा तो शारीरिक ताण. हे सगळं मिळून बिचाऱ्या गुडघ्यांवर अतिरिक्त भार टाकतं.
चला, आता वेळ झाली आहे त्या पाच छुप्या गुन्हेगारांना पकडण्याची, जे या सगळ्या गुडघेदुखी मागे आहेत. एकदा का हे गुन्हेगार कोण आहेत हे कळलं की त्यांच्यावर उपाय करणं सोपं जाईल.
तर गुन्हेगार नंबर 1, आणि हा सगळ्यात महत्वाचा आहे.
तो म्हणजे कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीची कमतरता. आता होतं काय की आपल्या लाईफस्टाईलमुळे सूर्यप्रकाश मिळणं कमी झालंय, दूध दही खाणंही आपण टाळतो. याचा परिणाम, हाडं आतून पोकळ आणि कमजोर होतात. आणि मग सगळ्यात आधी तक्रार कुठून येते? बरोबर, गुडघ्यांकडून.
ओके, आता वळूया दुसऱ्या गुन्हेगाराकडे. हा सुद्धा काही कमी नाहीये.
आणि तो आहे अचानक वाढलेलं वजन. एक गोष्ट लक्षात घ्या, आपलं वजन 1 किलो जरी वाढलं तरी त्याचा कित्येक पटीने जास्त भार थेट गुडघ्यांवर येतो. डिलिव्हरीनंतर किंवा हॉर्मोनल बदलांमुळे किंवा अगदी चुकीच्या खाण्यापिण्यामुळे वाढलेलं वजन हे गुडघ्यांसाठी एक मोठं ओझं बनून जातं.
तिसरा गुन्हेगार तर आपल्या रोजच्या सवयींमध्येच लपलेला आहे.
तो म्हणजे खूप वेळ एकाच जागी उभं राहणं किंवा बसून राहणं.
म्हणजे बघा, किचनमध्ये तासानतास उभं राहून स्वयंपाक करणं असो किंवा मग ऑफिसमध्ये खुर्चीला चिकटून बसणं असो, आपल्याला वाटतं यात काय एवढं, पण या दोन्ही गोष्टी गुडघ्यांच्या सांध्यांसाठी खूप म्हणजे खूपच घातक आहेत.
चौथा गुन्हेगार हा जरा वेगळा आहे. हा शरीराच्या आतूनच हल्ला करतो.
तो म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्स. खरंय, आपण अनेकदा या गोष्टींचा संबंध गुडघेदुखीशी लावतच नाही, पण PCOD, थायरॉइडसारखे आजार किंवा मग पाळीतली अनियमितता या सगळ्या हार्मोनल समस्यांचा थेट परिणाम आपल्या हाडांच्या आणि सांध्यांच्या आरोग्यावर होत असतो.
आणि आता येतोय पाचवा आणि शेवटचा गुन्हेगार. आणि गंमत म्हणजे याच्याकडे आपण सगळेच सर्रास दुर्लक्ष करतो.
आणि तो गुन्हेगार आहे चुकीची चप्पल. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. पायातली चप्पल किंवा बूट. अगदी सपाट, पातळ तळ असलेली किंवा अगदी जुनाट झालेली चप्पल आपल्या पायांना आणि गुडघ्यांना अजिबात आधार देत नाही. आणि मग काय, सगळा अनावश्यक ताण थेट गुडघ्यांवर येतो.
आपलं शरीर आहे ना, ते सतत आपल्याशी बोलत असतं, आपल्याला सिग्नल देत असतं. फक्त आपण ते ऐकून घ्यायला पाहिजेत. चला आता बघूया की मोठी गुडघेदुखी सुरू होण्याआधी आपले गुडघे आपल्याला कोणते धोक्याचे इशारे किंवा वॉर्निंग सिग्नल्स देतात.
ही एक चेकलिस्टच समजा. जिना चढताना त्रास होणं, बसून उठताना कटकट आवाज येणं, सकाळी उठल्यावर गुडघे जड वाटणं, जास्त चालल्यावर सूज येणं किंवा थंडीत वेदना वाढणं. यापैकी काहीही, अगदी एक जरी लक्षण जाणवत असेल तर प्लीज त्याकडे दुर्लक्ष करू नका. हा तुमच्या शरीराने दिलेला एक खूप महत्त्वाचा सिग्नल आहे.
ओके, तर आता आपण कारणं पाहिली, लक्षणंही समजून घेतली. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, मग यावर उपाय काय? घाबरायचं काहीच कारण नाही. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याकडे एक सोपी पंचसूत्री ॲक्शन प्लॅन आहे.
चला, ही 5 सोपी पावलं कोणती आहेत ते बघूया. नंबर 1, रोज सकाळी फक्त 15-20 मिनिटं कोवळ्या उन्हात बसायचं. यातून व्हिटॅमिन डी मिळेल, जे कॅल्शियमसाठी गरजेचं आहे. नंबर 2, रात्री झोपताना हळद टाकून कोमट दूध प्या. यामुळे आतली सूज कमी होते. नंबर 3, रोज 1-2 तिळगुळाच्या वड्या खायच्या, विशेषतः हिवाळ्यात. यात भरपूर कॅल्शियम आणि आयर्न असतं. नंबर 4, आठवड्यातून 3 वेळा तिळाच्या किंवा खोबऱ्याच्या तेलाने गुडघ्यांना हलका मसाज करा. ब्लड सर्क्युलेशन सुधारेल. आणि पाचवं, जेव्हा वेदना नसतील तेव्हा भिंतीला टेकून बसण्यासारखे सोपे व्यायाम करा. पण लक्षात ठेवा, दुखत असेल तर लगेच थांबा. हे छोटे छोटे बदल गुडघ्यांच्या आरोग्यात खूप मोठा फरक घडवू शकतात, खरंच.
आता बघा, जे करायचं आहे तेवढंच महत्त्वाचं आहे की काय करायचं नाहीये. म्हणजे काही सवयींना आपल्याला कायमचा रामराम ठोकावा लागेल. चला बघूया त्या कोणत्या सवयी आहेत.
ही स्लाइड खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे नीट लक्ष द्या. जमिनीवर मांडी घालून बसणं टाळा, त्याऐवजी खुर्ची वापरा.
गुडघ्यांवर बसून फरशी पुसण्यासारखी कामं टाळा, उभं राहून काम करा. जड वस्तू उचलण्याचा प्रयत्न करू नका, मदत मागा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अगदी सपाट किंवा उंच टाचेची पादत्राणे घालणं बंद करा आणि चांगली आधार देणारी पादत्राणे वापरा. या सवयी बदलल्या ना की समजा अर्धी लढाई जिंकली.
तर मग शेवटी प्रश्न एकच उरतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, गुडघेदुखी ही काही फक्त म्हातारपणीच येते असं नाहीये. आपल्या गुडघ्यांचं भविष्य काय असेल हे आज आपण कोणत्या सवयी लावतो यावरच ठरणार आहे. मग आता तुम्हीच ठरवा, कोणता मार्ग निवडायचा, काळजी घेण्याचा की त्याकडे दुर्लक्ष करण्याचा? निर्णय तुमचा आहे, पण विचार नक्की करा.